नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या मतमोजणीची प्रक्रिया दिनांक 21 डिसेंबर रोजी अंतुबळी पतंगे सभागृहात पार पडली. या मतमोजणीत शिवसेना शिंदे गट व काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार किरण गायकवाड यांनी 11,660 मते मिळवत नगराध्यक्ष पदावर दणदणीत विजय संपादन केला आहे.
उमरगा नगरपरिषदेमध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मान्य किरणभाई गायकवाड हे तब्बल 6250 मतांनी विजयी झालेले आहेत आणि आपण बघतो की सर्वत्र सगळीकडेच उत्साह.
शहर विकास आघाडीच्या सर्व उमेदवारापैकी आपण आमचे 18 उमेदवार निवडून दिलेत, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो.
या विजयाने दाखवून दिलेलं आहे की रवी गायकवाड एक जर जागृत असेल तरी यश त्याच्या पाठीमागं राहतं, जनता त्याच्या पाठीमागं राहते.
येणाऱ्या काळामध्ये त्यांनी माझ्यावरती जो विश्वास दाखवलेला आहे ते त्या विश्वासाला कधीच तडा जाऊ देणार नाही आणि नक्कीच त्यांच्या मनामध्ये ज्या उमरग्याची संकल्पना आहे ते सत्यामध्ये उतरवण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन.